मित्रांनो, मंत्रोच्चाराचे दोन प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रयोग केला होता नागपूरच्या भोसले घराण्याने. एकदा इंग्रजी फौजेने किंवा इंग्रजांनी भोसल्यावर हल्ला केला तेव्हा भोसल्यांना वाटलं की नागपुरामध्ये इतक्या जारण तारण करणाऱ्या मांत्रिक चेटकिनी आहेत, तर त्यांचाच आपल्या बचावासाठी उपयोग का करून घेऊ नये. पहिल्यांदा या केस मोकळ्या सोडलेल्या नग्न स्त्रियांना पाहून गोरे शिपाई बावचळले, पण त्यांच्या सेनापतीने फक्त हवेत बार काढण्याचा आदेश दिला. नुसत्या बंदुकीच्या आवाजाने साऱ्याच्या साऱ्या चिटकिनी पळून गेल्या. अर्थात यामुळे भोसल्यांचा मंत्रतंत्रावरील विश्वास उडाला की नाही हे सांगता येणार नाही. मित्रांनो, अजून दोन तीन प्रयोग आहेत, लक्षात ठेवा. दुसरा प्रयोग अठराशे सत्तावन्नच्या युद्धातील आहे. माळव्यातील उठावाचा बंदोबस्त ड्युरंड हा इंग्रज अधिकारी करत होता. निचम या ठिकाणी देशी शिपायांशी गोऱ्या फौजेचा मुकाबला सुरू असताना अचानक एक फकीर पुढे आला. त्याने आपल्या छातीवर एक आरसा बांधला होता. आपल्या शिपायांना इंग्रजी फौजेपासून वाचवण्यासाठी तो मंत्र घालून एक प्रदक्षिणा पूर्ण करणार होता. सुरुवातीला एकदम धैर्याने समोर आलेल्या फकीराला पाहून इंग्रज शिपाई स्तब्ध झाले, पण हा मंत्रतंत्राचा प्रकार आहे हे लक्षात आल्यावर त्यांनी त्या फकीरावर गोळी झाडली. फकीर मेला. इंग्रजी शिपायांचा हिंदुस्थानातील मंत्रशक्तीवरील अंधविश्वास दूर करण्यासाठी एका बँडवाल्याने त्या फकीराचे मुंडके कापून आणलं, सोबत त्याचा आरसाही आणला होता. एका इंग्रज अधिकाऱ्याने ही घटना लिहून ठेवलेली आहे. याच्यावरून अजून एक घटना आठवली मित्रांनो. आमच्या गावामध्ये एका ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याने मला सांगितलेली एक गोष्ट आहे. साधारणतः तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये एका महिन्यामध्ये सात आठ लोक मेले. लक्षात ठेवा, एका महिन्यामध्ये सात आठ मृत्यू झाले. आणि मग गावातील चार दोन शहाणी मंडळी एका महाराजाकडे गेले आणि मग तो महाराज गावामध्ये आला. त्याने मंत्रोच्चार केले आणि लिंबू कापून संपूर्ण गावाला असा वेढा घातला आणि मग मृत्यू थांबले. अशा पद्धतीची कहाणी तो सांगत असतो. परंतु खरंच असं होतं का? मंत्रतंत्राने मृत्यू थांबतात का? किंवा मंत्रतंत्राने युद्ध जिंकता येतं का? किंवा मंत्रतंत्राने शेती करता येते का? कांचन गडकरी ज्या Nitin gadkari यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे, श्री सुक्ताचं पठण केल्याने पिकामध्ये भरभराटीची वाढ होते, भाव भेटतो. मित्रांनो, इतक्या इतक्या लक्षात ठेवा, ज्यांच्यावर करोडो लोक विश्वास ठेवतात, लाखो लोक करोडो लोक ज्यांना फॉलो करतात, असे लोक मुद्दामहून मुद्दामहून या अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करतात.
जर असं होत असतं तर शेतकऱ्यांना, लक्षात ठेवा, शेतकऱ्यांना इतकं शेतामध्ये राबावं लागतं. शेतकरी पार शेतामध्ये काम करू करून अगदी कुट झालेले आहेत. बांधावरून शेती करणाऱ्याला शेतकऱ्यांचं कष्ट कदापिही कळणार नाही. जे लोक स्वतः शेतीमध्ये राबतात त्यांना कष्ट म्हणजे काय हे कळत असेल. आणि एवढं कष्ट करून राब राब राबून ज्यावेळेस पीक येत नाही आणि इकडून तिकडून थोडंफार आलं तरी त्याला यांचाच नितीन गडकरी भाव देत नाही, त्यावेळेस कळतं दुःख काय असतं ते, कष्ट काय असतं ते. आणि हे लोक आपलं शोषण करायला बसलेले आहेत चमत्काराच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली. यांना फक्त अरे यांना पुरस्कार नितीन गडकरींच्या सुविद्य पत्नींना प्रगतिशील शेतकरी म्हणून पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या पुरस्काराबद्दल आम्हाला कसलाही आक्षेप नाही. नवरा मंत्री संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा मालक आहे आणि आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. एकेकाळी स्कूटरवर हिंडणारे नितीन गडकरी आज कोट्याधीश झालेले आहेत. तो भाग दोन मिनिटासाठी सोडून द्या, पण विषय लक्षात घ्या, या लोकांना काय अशक्य आहे? या लोकांसाठी प्रगतशील शेती करणं अशक्य आहे का? यांना थोडं स्वतः शेतामध्ये राबायचे, मस्त मालकावानी शेतामध्ये जायचंय, क जे कामगार आहेत त्यांच्याकडून करून घ्यायचंय, ना पैशाची कमी, ना मजुराची कमी, ना कशाची कमी. म्हणजे अशा पद्धतीने फक्त तुम्हाला आम्हाला वेड्यात काढण्याचे धंदे हे लोक करत असतात. आणि अशा पद्धतीने मंत्रतंत्रामध्ये जर माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मंत्राने जर वैरी मरत असता तर कट्यार बाळगण्याची काय गरज आहे? जर मंत्रामध्ये एवढी शक्ती होती तर मंत्राने छत्रपती संभाजी महाराजांना का वाचवलं नाही? जर मंत्रामध्ये शक्ती असती तर शिवरायांना स्वराज्य स्थापनेसाठी तलवार हातामध्ये घेण्याची काय गरज होती? जर मंत्रामध्ये शक्ती असती तर इंग्रजांनी या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं असतं का? जर मंत्रामध्ये शक्ती असती तर पाकिस्तानने आपला चाळीस टक्के काश्मीर ताब्यामध्ये घेतला असता का? जर मंत्रामध्ये शक्ती असती तर चीनने आपला अक्साई चीन ताब्यामध्ये घेतला असता का? असं कदापिही होत नाही. कोणत्याही मंत्रामध्ये, कोणत्याही जगातील कोणत्याही धर्माच्या, केवळ आपल्या धर्माच्या नव्हे, मंत्रतंत्र हे केवळ हिंदू धर्मामध्ये नाहीत, अन्य धर्मामध्ये सुद्धा आहेत. परंतु जगातील कोणत्याही धर्माच्या कोणत्याही मंत्रामध्ये कसलीही ताकद नसते.
मित्रांनो, या घटनावरून लक्षात येतं की केव्हाच अशा प्रकारची विद्या अस्तित्वात नव्हती आणि ती जर असेल तर माणसाला मारणं किंवा जिवंत करणे अशा कामासाठी ती निरुपयोगी होती. फक्त फक्त भोळ्या भाबड्या जनतेला फसवून कष्ट न करता पोट भरणाऱ्या मांत्रिकांना उदरनिर्वाहाचं ती साधन बनलेली आहे आणि त्याच्याद्वारे एक शोषणाची व्यवस्था या देशामध्ये उभा राहिलेली आहे. जादूटोणा, मंत्रतंत्र या विद्या आहेत. अशा गप्पा हाकण्यामध्ये आपली पिढी बर्बाद झालेली आहे, देश बर्बाद झालेला आहे. हा एक अडाणीपणा आहे, हे पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. आणि आपल्या मंत्र्यांच्या बायका ज्यांच्या ज्यांना करोडो लोक, लाखो लोक फॉलो करतात आणि मंत्र्याची बायको सांगते म्हटल्यानंतर विश्वास ठेवतात येथील भोळी भाबडी जनता. म्हणजे असे जर आपले नेते असतील, नितीन गडकरी यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे, परंतु यांच्यामध्ये सुद्धा एक सुप्त सुप्त हे वरवर दाखवत नाहीत, परंतु हे सुद्धा अशा पद्धतीने वागतात, हे मात्र आपल्या बहुजनांच्या लक्षात येत नाही. जर खरोखर जर भारतामध्ये मंत्रशक्ती असती तर किती छान झालं असतं. भारत कधीच पारतंत्र्यामध्ये गेला नसता. छत्रपती संभाजी महाराजांना असं मोगलांनी मारलं नसतं. अठराशे सत्तावन्न सालीच स्वतंत्र भारत झाला असता. भारतामध्ये एवढी गरिबी आहे, दुष्काळ आहे, महापूर आहे, या समस्या आहेत, या समस्या कधीच नसत्या. परंतु वास्तव वेगळं आहे, वास्तव वेगळं आहे. वास्तव जो धीरेंद्र शास्त्री, जो पाखंडी आज जो भविष्यवाणी सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न करतो आणि त्याद्वारे केवळ लोकांना, भोळ्या भाबड्या लोकांना फसवण्याचं काम करतो, ही एक ट्रिक आहे. याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पद्धतीने ट्रिक करणारे लोक आहेत. अगदी अमेरिकेमध्ये सुद्धा याच्यापेक्षा कितीतरी हजारो पट भारी ट्रिक करणारे लोक आहेत, परंतु आपले लोक यांना फसतात, बळी पडतात. आणि त्यामुळे बहुजनांनो विचार करा, तुम्ही विचार करणार नाहीत, कारण तुमचा विश्वास मंत्रतंत्रावर आहे, कारण ते भारूड तुमच्या डोक्यात बसलेलं आहे. आमचं सांगणं काम आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.